नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीने आज दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. दिनांक 26/10/2023 रोजी ॲडव्होकेट मंगेश बुटे, संदीप बगाडे, संजू बुंदे हे उपोषणकर्ते कोळी महादेव जमातीला कोळी महादेव जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी उपोषणाला बसले होते. तेव्हा आमदार रणधीर सावरकर यांनी उपोषणस्थळी भेट देऊन कोळी महादेव जातीचे प्रमाणपत्र एक महिन्यात मिळवून देण्याचे आश्वासन दिले होते. त्यावर उपोषणकर्त्यांनी दिनांक 30/10/2023 रोजी आपले उपोषण सोडले. त्यानंतर सदर प्रश्न आमदार रणधीर सावरकर यांनी विधानसभेमध्ये मांडला असता त्यानंतर अजून एक महिना होऊन गेला असून अजूनपर्यंत कोळी महादेव जमातीला जात प्रमाणपत्र मिळाले नाही. त्यासाठी उपोषणकर्त्यांनी पुन्हा अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत कोळी महादेव जमातीला जात प्रमाणपत्र मिळणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहील, असा इशारा उपोषणकर्ते ॲडव्होकेट मंगेश बुटे व त्यांच्या उपोषणकर्ते सहकाऱ्यांनी दिला.
मी ॲडव्होकेट मंगेश बुटे. मी 26/10/23 रोजी महादेव कोळी जमातीचे जात प्रमाणपत्र माझ्या समाज बांधवांना मिळावे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे उपोषणाला माझ्या सहकाऱ्यांसोबत बसलो होतो. त्यावेळी दिनांक 30/10/23 रोजी माननीय आमदार रणधीर सावरकर यांनी आम्हाला एक महिन्याच्या जात प्रमाणपत्र मिळवून देण्याचे आश्वासन दिले. त्यांनी आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयात नेऊन आणि आम्हाला एक महिन्याच्या आतमध्ये जर जात प्रमाणपत्र मिळाले नाही तर तुमचा प्रश्न मी विधिमंडळात मांडेल असे त्यांनी आश्वासन दिले. त्यानंतर त्यांनी विधान भवनात आमचा प्रश्न मांडला. विधान भवनात प्रश्न मांडून सुद्धा आज एक महिना झालेला आहे. संपूर्ण 2 महिने झालेले असताना सुद्धा अजूनपर्यंत आम्हाला जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी कुठलीही हालचाल दिसत नाही. त्यामुळे आमच्या समाजाचा शासनावर आणि आमदारावर रोष आहे. त्याच्यामुळं आमच्या जमातीला लवकरात लवकर जात प्रमाणपत्र मिळण्यावे ही आमची शासनाला मागणी आहे आणि जोपर्यंत आम्हाला जात प्रमाणपत्र मिळणार नाही तोपर्यंत आमचे आमरण उपोषण सुरू राहील.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.